अध्यक्ष Harshwardhan Sapkal यांच्यावरती पाळत ठेवली जात असल्याचा आरोप Atul Londhe यांनी केलेला आहे. तर Harshwardhan Sapkal यांचा सुद्धा पोलीस अधिकाऱ्यांना झापत असल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. मात्र भाजपचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावलेले आहेत. मात्र सपकाळ यांचा नेमका आरोप काय आहे, पाहुयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
Congress प्रदेशाध्यक्षांवर पोलिसांची पाळत. Harshwardhan Sapkal यांचा सरकारवर गंभीर आरोप. सपकाळ यांनी पोलीस अधिकाऱ्याला झापलं. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal यांच्यावर पोलिसांकडून पाळत ठेवली जात असल्याचा गंभीर आरोप काँग्रेसचे प्रवक्ते Atul Londhe यांनी केलाय. सपकाळ मुंबईतील विनोबा भावे यांच्या आश्रमात राहतात. आश्रमातील सपकाळांच्या खोलीची पोलीस पाहणी करतात. सपकाळ यांच्यावर पाळत ठेवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप काँग्रेस प्रवक्ते Atul Londhe यांनी केलाय. पुन्हा असा प्रयत्न केला तर त्याला उत्तर दिलं जाईल असा इशाराही लोंढे यांनी दिलाय. इतकंच नाही तर नितीन गडकरी आणि जितेंद्र आव्हाड यांच्यावरही अशाच प्रकारे पाळत ठेवली गेली होती. देवेंद्र फडणवीस आपण तर हे सांगितलं नाही ना, असा प्रश्नही लोंढे यांनी विचारलाय.
इंग्रजांनी कधी केलं नाही ते काम आज देवेंद्र फडणवीसांचं सरकार महाराष्ट्रामध्ये करत आहे. महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय हर्षवर्धनजी सपकाळ हे सर्वोदय आश्रम मुंबई, नाना चौक, विनोबा भावेंचा आश्रम इथे ते कितीतरी वर्षापासून राहतात. गेल्या काही काळामध्ये सातत्यानं मुंबई गावदेवी पोलीस स्टेशनच्या हद्दीतले पोलीस तिथे जाऊन बेडरूममध्ये न विचारता बघतात की इथे काय चालू आहे. अरे तो विनोबा भावेंचा आश्रम आहे, सर्वोदयाचा आश्रम आहे, बेडरूममध्ये शिरला. हे जे धंदे आहे ना, हे धंदे बंद करा. एक तर आम्ही स्वातंत्र्य लढ्याचे स्वातंत्र्याचे लोक आहोत, म्हणजे कोणत्या स्तराला महाराष्ट्र जातो आहे, महाराष्ट्राचं सरकार जाते आहे, देवेंद्र फडणवीसांचं सरकार जात आहे, हे आता स्पष्ट होत आहे. तुम्ही काय पोलीस स्टेट करणार आहे का? तुम्ही विरोधकांना घाबरवण्याचा प्रयत्न करता का? आम्ही घाबरणार नाही आहे, पण हे व्हिजिलन्स वगैरे बंद करा फडणवीस साहेब, नाही तर चौकशी करा. तुम्ही जर करत नसाल तर देवेंद्र भारती करतात का चौकशी करा, आणि जो कोणी करत असेल त्याची डिपार्टमेंटल एन्क्वायरी लावून त्याची हकालपट्टी करा डिपार्टमेंटमधनं. आम्ही घाबरणार नाही.
लोंढे यांनी पाळत ठेवली जात असल्याचा आरोप केल्यानंतर सपकाळ यांचाही एक व्हिडिओ आता समोर आलाय. सपकाळ गावदेवी पोलीस ठाण्याच्या पीआयला फोनवरून झापत असल्याचं या व्हिडिओत पाहायला मिळतंय.
तुमचा कर्मचारी हवालदार होता कोणी, हा मी ज्या खोलीत राहतो त्या खोलीत मी सकाळी उठलेला असताना माझ्याच म्हणजे घरात घातलेल्या कपड्यानिशी तो येऊन माझ्याच खोलीत येऊन उभा विचारतो की ते मीडियावाले आले होते का, काय होणार आहे, कशाला येणार आहे मीडियावाले. तो म्हटला तुम्ही आले कसे, तुम्ही पाळत का ठेवताय माझ्यावर?
तर हे अशा घटना या साहेब योग्य नाही ना.
कधी आले होते?
हे आज आलं तर तुम्हीच मला विचारताय, आज सकाळी आले होते ते. तुम्ही ठाणेदार आहात तिथले, तुम्ही पोलीस इन्चार्ज, स्टेशन इन्चार्ज आहात, अधिकारी आहात. आणि ते गावदेवी पोलीस स्टेशनने सांगितलं. असं येऊन साहेब बेडरूमपर्यंत म्हणजे झोपण्याच्या खोलीपर्यंत येऊन तुमचे कर्मचारी येऊन जर अशा पद्धतीने जर चौकशी करत असतील तर हे म्हणजे विरोधी पक्षांच्या म्हणजे आता त्याला संडास बाथरूमही दाखवतात.
तर आम्हाला लोकांच्या समस्या सोडवण्यापासून वेळ नाही, आम्ही कशाला कुणावर पाळत ठेवू, असं उत्तर चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलंय.
आम्हाला हा धंदा नाही आहे. हे ते उद्धव ठाकरे सरकार असताना केलं आणि काँग्रेस सरकार असताना केलं. आम्हाला तो वेळच नाही आहे. आम्हाला वेळ जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता आहे. कुणावर पाळत ठेवणे, कुणावर वॉच ठेवणे, कुणावर त्या ठिकाणी या ठिकाणी कुणाचा सर्व्हिलन्स करण्याचा धंदा आमचा नाही आहे. आमचा धंदा सरळ आहे. या राज्याचा विकास झाला पाहिजे. विकासाचे प्रश्न सोडवायलाच वेळ नाही आमच्याकडे. आम्ही रात्रंदिवस एक करतो आहे. 48 तास, 24 तासाचा दिवस 48 तास झाला तरी आमच्याकडे वेळ नाही. आम्ही कशाला विरोधी पक्षाचे सर्व्हिलन्स करू?
पिछले दो स्कीम स्कीम.
मॅडम, तुम्ही तुमच्या एका हवालदाराला आमच्यावरती वॉच ठेवायला माझ्या घरात, अहो माझ्या घरात येऊन तो माणूस शांतपणाने माझे प्रेस ब्रीफिंग रेकॉर्ड करत होता. एक तर माझ्या घरात येण्याची परवानगी कोणी दिली हो त्यांना?
यापूर्वी जितेंद्र आव्हाड यांच्या ठाण्यातील घरी सुरू असलेल्या पत्रकार परिषदेतही पोलिसांनी पाळत ठेवल्याचा आरोप करण्यात आला होता. या पोलिसांकडून पत्रकार परिषदेचं चित्रीकरणही करण्यात आल्याचं आव्हाडांनी म्हटलं होतं. तेव्हा आव्हाडांनी रात्र झाली तरी चालेल, वरिष्ठ पोलीस अधिकारी येत नाहीत आणि योग्य उत्तर मिळत नाही तोवर संबंधित पोलिसांना सोडणार नाही अशी भूमिका घेतली होती.
तसे नाही काय, माझ्या घरात माणूस उभा आहे, माझ्या पोलिसांनी पकडला त्याला.
तसंच प्रांजल खेवलकर प्रकरणात एकनाथ खडसे यांनीही पोलिसांवर पाळत ठेवल्याचा आरोप केला होता. त्यासंबंधीचे काही व्हिडिओही खडसेंनी दाखवले होते. आता सपकाळ यांनीही आपल्यावर पोलीस पाळत ठेवत असल्याचा आरोप केलाय. त्याला आता पोलीस विभाग आणि गृह मंत्रालय कसं उत्तर देणार हे पाहावं लागेल. Bureau report, NDTV Marathi.